आप्पा, लवकर चल, भांडण करायचे. तू राहुल आहे ना?
हा.
माझी आयटम परी आहे ना, तिच्या जोडीला फिरताना दिसलाय. चल, मारायचंय त्याला.
राहुल कोण आहे?
परीचा नवरा. होय, माझ्या भावाला माझ्या भावाला मारला. लवकर काढ तीनशे रुपये, नाही तर पोलीस कंप्लीट करीन.
भावा भावा, तीनशे रुपये जात आहो, पण पोलिसाकडे जाऊ नको.
अरे चारशे रुपये माग ना, त्याच्यातले शंभर मला पण तर लागतील.
आप्पा, पार्टी करू आज.
हा, चालेल ना. तिघ जण आहो आपण, तीन तीनशे रुपये काढू, आपली पार्टी होऊन जाईल. दोनशे रुपयात पण भारी पार्टी होईल. शंभर शंभर काढू, पन्नास वीस, पार्टी माझ्याकडून.
चला पा.
गरीब.
अरे सचिन, काय तुझी बॉडी आहे, काय तुझ्या त्या मुशिया, फक्त एकच कमी आहे, डोक्यावर जरा एक शेंडी लावली ना, शेम बाटलीतला गंगाराम. का रे बाब्या, कुठे चाललाय?
अरे आप्पा, कालपासून लय गडबड झाली रे पोटात. तुम्ही कुठे चालल्यात?
काही नाही रे बाब्या, धाब्यावर गावठी कोंबडा बनवायला दिलाय, तोच जरा खाऊन येतो. काय रे बाब्या, तुझ्या तर पोटात गडबड होती ना?
हगलो तर चालेल, पण कोंबडा खाऊनच जाईन.
अरे बाब्या, माझी क्रश ऑनलाईन आले, मी सांगता तसा तसा तिला मेसेज कर, धर.
अरे आप्पा, तू पण शिकलेला आहेस ना, तू पण मेसेज करू शकतो तिला.
अरे बाब्या, माझा अक्षर खराब आहे ना.
ओमकार, महाराष्ट्रात आता कोणचे सरकार येईल रे? बीजेपीची येईल का शिवसेनेची येईल?
तशी शिवसेना पण हाय टफला.
अरे पण काँग्रेस.
अप्पा, आज लय नाराज दिसतोस रे तू.
अरे माझा बारका भाऊ दारू पितो, ते आज समजलाय मला.
त्यात काय एवढं टेन्शन घेतो? आजकालची सगळी पोरं अशीच.
अरे सुमा, तो दारू पितो त्याचा टेन्शन नाही मला, तो माझी चोरून पितो याचा टेन्शन आहे.
मग?
अरे काय करता?
तुझ्या बासनी झाडा लावायचं काम दिलाय.
अशी कशी झाडा लावता?
आम्हाला कामा वाटून दिल्यात. माझा खड्डा कानाचा काम,
माझा खड्डा बुंदाचा काम.
ना त्याचा झाडा लावायचा काम.
मग झाडा कुठे आहेत?
झाडा लावणार आजारी आहे, मग त्याच्यासाठी आमचं काम का थांबू?
हा मग